चकाचक रस्त्यावरून नेहमी राबवले जाते स्वच्छता अभियान. काल दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी स्वच्छता हीच सेवा अंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रचंड संख्येने सायकलप्रेमी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये स्वच्छता रॅली, स्वच्छता अभियान वारंवार राबवले जातात. काल दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून स्वच्छता हीच सेवा अंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सात वाजता विश्रामबाग चौक येथून महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व उपआयुक्त वैभव साबळे यांच्या नियोजनानुसार सायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. या सायकल रॅलीमध्ये पर्यावरण रक्षणाचा संदेश देत महापालिका अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्था, सायकलप्रेमी तसेच सायकलपटू सहभागी झाले होते. मार्केट यार्ड राम मंदिर मार्ग महापालिकेसमोर या सायकल रॅलीची सांगता करण्यात आली. रॅलीमध्ये उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त विजया यादव, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, प्रशासकीय अधिकारी अशोक मनकापुरे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सचिन सागावकर, मुख्य लेखाधिकारी शिरीष धनवे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद असे अनेक अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी महापालिका मुख्यालयात स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा अंतर्गत स्वच्छता शपथ देण्यात आली. सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्वच्छतेची आवश्यकता आहे अशा ठिकाणी स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात येत नसते. शहरामध्ये ज्या ज्यावेळी महापालिकेकडून स्वच्छता अभियान राबवण्यात येत असते त्या त्यावेळी शहरात ठरलेल्याच ठिकाणावरून स्वच्छता अभियान राबवण्यात येते. महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांकडून आधीच स्वच्छ करून ठेवलेल्या ठिकाणांवरती स्वच्छता अभियान दरवेळी राबवण्यात येते. स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होत असलेल्या अधिकाऱ्यांना शहरातील अशी ठिकाणे दिसत नाहीत का, हा नागरिकातून प्रश्न उपस्थित होतो. स्वच्छता रॅलीमध्ये सहभागी अधिकारी आणि कर्मचारी रस्त्यावर थोडा झाडू मारून, चार रस्त्यावर पडलेले कागद गोळा करून, थोडी झाडे झुडपे हातात धरून फोटो सेशन करताना दिसतात, अशी बघणाऱ्या नागरिकांमधून चर्चा होत असते. शहरात अनेक ठिकाणे अशी आहेत जिथे महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून वेळेवर स्वच्छता केली जात नाही. नागरिकांना याचा त्रास होत असतो. आजारांना सामोरे जावे लागते. खरोखरच स्वच्छता अभियान राबवायचे असेल तर नागरिकांच्या तक्रारी येतात अशा ठिकाणांना स्वच्छता अभियान राबवण्यात यावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे. स्वच्छता अभियानात आठवड्यातून दोन तास श्रमदान करण्याच्या शपथा घेतल्या जातात, पण संबंधित अधिकारी अशा ठिकाणांना भेट देण्यासाठी वीस मिनिटही वेळ देत नसतात.